रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखिका मानसी जोशी यांची एक सुंदरशी कथा आपणासमोर अभिवाचन करीत आहे, Maitrichi katha. तर ऐकूया लेखिका मानसी जोशी यांची कथा, Maitrichi katha. सायकल जोरजोरानं धमटवत उमा लवकरच घर गाठण्याचा प्रयत्न करत होती. रात्रीचे 10 वाजून गेले होते. कालच अमावस्याच होती, त्यामुळं अंधाराचं साम्राज्य गडद झालं होतं. क्लासमध्ये आज फारच उशीरपर्यंत थांबावं लागलं होतं. तसं तिनं आईला फोन करून सांगितलं होतं, पण एवढा उशीर होईल असं तिला वाटलं नव्हतं. एक अत्यंत प्रतिष्ठित असणाऱ्या नृत्य स्पर्धेत तिनं भाग घेऊन सोलो परफॉर्मन्स करावा म्हणून तिच्या डान्स टीचरनं तिचं नाव सुचवलं होतं. तिच्या आईबाबांना कन्व्हिन्स केलं होतं. उमा नावाप्रमाणेच सुंदर, नाजूक आणि उत्तम डान्स करणारी होती. क्लासमध्ये रीटा मॅडमच्या खास मर्जीतली होती. तिच्या बॅचला जवळपास 16 जणी होत्या, पण संधी मात्र उमेलाच मिळाली होती. संधीचं सोनं करण्यासाठी ती जीवापाड प्रयत्न करत होती. तिची मैत्रीण मितालीसुद्धा तिच्याबरोबर प्रॅक्टिस करण्यासाठी थांबायची. त्यामुळे तिला घरी जायला रोज सोबत व्हायची. पण नेमकी ती आज क्लासला आली नव्हती. 2 दिवसावर स्पर्धा असल्यामुळं प्रॅक्टिस जोरदार करणं गरजेचं होतं. किती वेळ गेला ते तिला कळलंच नाही. 9:30ला तिच्या बाबांचा फोन आला तशी ती भानावर आली. रीटा मॅडम, मी निघते आता, ती म्हणाली. हो हो, निघ, बरीच रात्र झाली आहे, रीटाने घड्याळाकडे पाहत म्हटलं. मी सोबतीला कुणी पाठवू का गं उमा? नको मॅडम, रस्ता नेहमीचाच आहे आणि बाबाही वाटेत भेटतील मला, येते. उमा मॅडमचा निरोप घेऊन निघाली. सायकलला तिनं वेग दिला, पण सुरुवातीपासून तिला आपला कुणीतरी पाठलाग करतंय असं वाटत होतं. रस्ता निर्मनुष्य आणि वळणाचा होता. अंधार चोहोकडं पसरला होता. 2-2.5 किलोमीटरवर तिचं घर. घर गाठायला ती उतावीळ झाली होती. त्यातच कोणी पाठलाग करून गाठण्याचा प्रयत्न करत नाही ना, ही अनामिक भीती सायकलवरचं पॅन्डल भरभर मारण्यास भाग पाडत होती.
समोरून बाबा येतील ही एक आशा तिला धीर देत होती. पॅन्डल मारून छातीचा भाता फुलला होता. श्वास धपापत होता. घामाच्या धाराने अंग ओलचिंब झालं होतं. त्यातच अंधाराचा किर्र किड्यांचा आवाज भयावह वाटत होता. रस्त्यावर विजेचे डांब होते, पण त्या दिव्याच्या उजेडात झाडांच्या सावल्या विचित्र विचित्र वाटत होत्या. कोणीतरी आपल्याला जीवे मारणार की काय असं तिला मनोमन वाटत होतं. पण का? मी कुणाचं वाईट केलंय मी? मनात वेडेवाकडे विचार येतच होते. प्रत्येक सेकंदाला मृत्यू जवळ येतोय हा विचार तिच्या जीवाचा थरकाप उडवत होता. धावणं आणि धावणं एवढंच लक्ष तिच्यासमोर ठेवून ती जीव खाऊन सायकलला पायंडल मारत होती. बाबा न्यायला येतो म्हणाले होते तरी उगाचच एवढ्या रात्री आपण एकटीने येणं पसंत केलं याचा तिला आता पश्चाताप होत होता. पण त्याची शिक्षा ही जीवघेणी भीती. समोरून सायकलवरून कुणीतरी येत होतं. हो, ते बाबाच होते. मनाला एक दिलासा मिळाला तिला आणि पुढच्याच बेसावध क्षणी ती कशाला तरी अडखळली. सायकलचं मागचं चाक उंच उडालं आणि ती तेवढ्यात वेगानं बाजूच्या दरीत फेकली गेली. एक अनाहूत किंकाळी वातावरणात घुमली. उमा! अशी मोठी हाक तिच्या कानावर बेशुद्ध होताना पडली आणि दगड, काटेकुटे, झाडांच्या फांद्या सगळ्यांना ठेचकाळत ती जाणीवेपलीकडे गेली. बाबा! बाबा! डॉक्टर, डॉक्टर, उमा शुद्धीवर आली आहे, लवकर या. हो, हा बाबांचाच आवाज. कुणाचा तरी हातावर मायेचा हात स्थिरावला. हो, ही माझी आई आहे. पण माझा आवाज का बाहेर जात नाही? डोळ्यासमोर अंधारच, काळा अंधार, काळाकुट्ट अंधार. काय झालंय मला? अंग वेदनेनं ठणकतंय. मी कुठं आहे? त्या आडवाटेच्या झाडीत? म्हणजे मी जिवंत आहे की देवाघरी? अनंत प्रश्नांचं भेंडोळं तिच्या डोक्यात उलगडत होतं. पण ठणका, अंधार, दुरून येणारे आवाज, कुजबूज सगळं जाणवत होतं. हळूहळू तिची जाणीव सजग होत होती. तिनं डोक्याला ताण देऊन आठवण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. प्रसंगाची साखळी कुठंतरी मध्येच निकळत होती. डॉक्टर, सिस्टर, कुणीतरी शेजारी उभं आहे, स्पर्श करत आहे. तिने हालचाल करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्या अंगातून एक सरसरती वेदनेची सनक मस्तकात भिडली. तिच्या तोंडातून वेदना पिळवटून बाहेर पडली. एक आश्वासक हात मस्तकावरील बँडेजवर स्थिरावला होता. म्हणजे मी हॉस्पिटलमध्ये असणार.
आपली आईच असेल ही, दुसरं कोण बरं येईल? डॉक्टरांनी इंजेक्शन दिलंय. हळूहळू आपले डोळे मिटले, पुन्हा अंधार. जाणीव आणि नेणिवाच्या हिंदोळ्यावर झुलणारी उमा गेले 8 दिवस ICUमध्ये मृत्यूशी झुंज देत होती. तिची आई दर्शना हताशपणे तिच्या प्रत्येक श्वासाला मोजत होती. डॉक्टरांनी आशा सोडली होती, पण तिच्या आईला ठामपणे वाटत होतं की उमा बरी होणारच. ती क्षणभरही मुलीला सोडून जागची हलत नव्हती. तिच्या किंचित हालचालीसाठी डोळ्यात प्राण आणून आस लावून ती बसली होती. आणि आज उमा शुद्धीवर आली होती. हालचाल, अस्पष्ट शब्द, आई अशी खोलवरून आलेले हाक, तिच्या रक्ताळलेल्या मन पिळवटून टाकणाऱ्या वेदना दर्शनाला आनंद आणि दुःख या दोन्हीचा अनुभव देत होत्या. डॉक्टर, तिला खूप वेदना होत आहेत. माझ्या उमेला सोडवा या त्रासातून डॉक्टर. असा धीर सोडू नका मिसेस रणदिवे. तुमच्या मुलीला खूप मोठा अपघात झाला आहे. तिच्या मेंदूला इजा पोचलेली आहे. तरीही ती कोमात न जाता शुद्धीवर आली याबद्दल देवाचे आभार माना मिसेस रणदिवे. अपघातात कदाचित डोळ्यालाच इजा झाली असावी. आपण I specialist बोलवू, नीट चेकअप करू आणि नंतर कळवू. मनात आत्ताच शंकेचं वारूळ वाढवू नका आणि शक्यतो आम्हाला कॉपरेट करा मिसेस रणदिवे. आणखी एक दिवस. इतके दिवस जसं ऐकलं तसंच इथून पुढेही व्हिजिटर्स अवॉइड करा प्लीज. 2-3 दिवसात उमाची सगळी तपासणी झाली. तिच्या डोळ्यांना मार बसला होता, पण औषधोपचार आणि योग्य काळजीने हळूहळू तिला दिसायला लागेल असा डॉक्टरांनी अंदाज केला होता. उमा डॉक्टरांच्या प्रयत्नाला चांगला प्रतिसाद देत होती. तिला अजूनही पूर्णपणे बरी होण्यासाठी बरेच दिवस लागण्याची शक्यता होती. आई, मला काय झालंय ग? एवढ्या सगळ्या जखमा. उमा, तुला काहीच आठवत नाही का? हे बघ, पोलीस काका तुला विचारत आहेत कशाबद्दल तरी. तू पडलीस ना त्या रात्रीबद्दल. नाही ग, काही काही आठवत नाही मला. बरं बरं, नकोच आठवूस, झोप तू. अगं सारखी किती झोपू?
माझ्या डोळ्यात खूप आग होते ग. आपण डॉक्टरांना सांगू हं. दर्शनाच्या डोळ्यातून अश्रूंचा बांध फुटला. उमा त्यांची एकुलती एक. बुद्धिमान, देखणी, नम्र, हुशार, आनंदी, जे शिकेल ते अवगत करून पारंगत होणारी, प्रत्येक स्पर्धेत पारितोषिक मिळवणारी मुलगी. दिवाणखान्यात तिची बक्षिसं ठेवायला जागा नव्हती. आणि आज स्वतः ती दिवाणखान्यात शोभेची वस्तू होईल या विचारानं दर्शनाला सारखे उमाळे येत होते. वेदनेचा डंख दर्शनाला सतत छळत होता. कितीही निक्षून सांगितलं तरी उमाच्या हितचिंतकांची गर्दी हॉस्पिटलमध्ये कमी होत नव्हती. तिच्या परिचयातील सगळ्यांना तिचा स्टेज शो होणार हे माहीत होतं. तो प्रत्येकजण हळहळत होता. त्या कालावधीत ती रोजच कॉलेजहून प्रॅक्टिस करून घरी येत असे. रविवार असल्याने उशीरपर्यंत प्रॅक्टिस असणार हे गृहीतच होतं. जसा जसा शो अधिक जवळ येत होता तसा तसा सराव अधिक होत होता. ती देहभान विसरून सराव, शोची तयारी करत होती. सराव करणं खूप महत्त्वाचं आहे हे तिच्या आईबाबांनीच नव्हे तर शिक्षकांनाही माहीत होतं. तिचा स्टेज शो झाल्यावर युनिट टेस्टची तारीख कॉलेजच्या संस्थापक आणि परीक्षा समितीनं संगनमताने निर्णय घेऊन ठरवले होते. पण सगळेच फासे आता उलटे पडले होते. 9:30ला तिच्या टीचरनं तिला थांबवलं होतं. उमा, बास कर आता, तू घरी जा. अजूनही एक वीक आहे सराव करायला. तेव्हा कुठे उमेने घड्याळ पाहिलं. बाबांचे इतके मिस कॉल पाहून घाईनं फोन केला होता. बाबा म्हणाले, मी येतो ग न्यायला. तेव्हा ती म्हणाली, हो या, तोपर्यंत मी अर्ध्या वाटेवर भेटेन तुम्हाला. बाबा नको म्हणत असतानाही ती निघालीच. रीटा मॅडम म्हणाल्या, उमा, सायकल राहू दे इथेच, मी येते तुला घरी सोडायला. आपण कारने जाऊ. नको मॅडम, नेहमीचाच तर रस्ता आहे आणि बाबा वाटेत मध्येच भेटतील, जाईन मी एकटी, नका काळजी करू तुम्ही. आणि फारसा वेळही लागणार नाही मॅम, मी पोचले की लगेच फोन करेन तुम्हाला. अगं ते बरोबर आहे, पण मध्येच रस्ता निर्मनुष्य आहे, वाटेत घनदाट झाडे आहे गं, थोडी काळजी वाटते. <laughs> मॅडम, सगळेच मला खूप लहान समजता म्हणून असं वाटतंय तुम्हाला.
रीटा मॅडम हे सगळं तिच्या आईला सांगताना त्यांना अश्रू आवरत नव्हते. रीटा मॅडम म्हणाल्या की मी रात्री 11पर्यंत उमाच्या फोनची वाट पाहिली. पोचल्यावर फोन करते असा उमा म्हणाली होती, पण फोन आला नव्हता. फोनवरती सुखरूप घरी पोचल्याचं कळल्याशिवाय मला झोप लागणार नव्हती. फोन आला पण उमाच्या बाबांचा हॉस्पिटलमधून. रीटा मॅडमच्या डोळ्यातून पुन्हा अश्रुधारा वाहू लागल्या. तेवढ्यात आई स्पेशालिस्ट आले. दोघेही रूमच्या बाहेर गेल्या. उमाला तपासून डॉक्टर गेले. त्याने डोळ्यांना इजा झाल्यामुळं वेदना होतात, डोळे वाचवण्यासाठी प्रयत्न करू, पण शेवटी सगळं देवाच्या हाती असं सांगितलं. औषधोपचार डोळ्यासाठी खास सुरू केला. थोडी जळजळ कमी होईल असंही डॉक्टर म्हणाले. उमाचे बाबा म्हणाले, मी तिचा फोन झाल्यावर लगेचच निघालो. वाटेत काहीतरी दरीत कोसळल असं एक माणसानं सांगितलं, पण माझ्या मनात उमाचा विचार नाही आला. तिला न्यायला आपण निघालोय तेव्हा इतर गोष्टीकडे नको लक्ष द्यायला असंही वाटलं. एखादं माकड उड्या मारत गेला असेल असंही वाटलं, पण तो माणूस पुन्हा मागे आला आणि मी एकटा काही करू शकणार नाही, तेव्हा प्लीज एखाद्याला आपण वाचवू शकतो म्हणून मी नाईलाजाने त्याच्यासोबत खाली उतरलो. फार फार खाली उतरावं लागलं नाही, कारण झाडाला अडकून सायकल होती आणि थोड्या अंतरावर एक मुलगी अंधारात विव्हळत पडलेली दिसली. जवळ गेल्यावर मी सायकल ओळखली आणि जीवाच्या आकांतानं उमा म्हणून हाक मारली. धावतच खाली गेलो. पोरगी आपली आहे हे जाणवलं. दोघांनी मिळून तिला वरती आणलं, पण हॉस्पिटलमध्ये न्यायला कुठलंच वाहन लवकर मिळेना, म्हणून सायकलवरूनच आम्ही तिला इथे आणलं. सुरुवातीला ती विव्हळत होती, पण माझ्या हातात ती बेशुद्ध झाली. कुणाची नजर लागली माझ्या पोरीला कोण जाणे. हसतं खेळतं लेकरू असं निश्चित पडलेलं पाहून जीव तिळतिळ तुटतोय मॅडम. होईल बरे हो बाबा. बाबाने हात हवेत उडवले, देवाला माहीत. मॅडम, एक गोष्ट मला खटकते, तुमच्याजवळ बोलतोय. उमा ॲडमिट झाल्यापासून कुणीतरी तिच्या तब्येतीची कुणीतरी रोज खबर काढायला येत आहे असं रिसेप्शनिस्ट सांगत होती. बाप रे, हे भयंकर वाटतंय. आपण चौकशी करूया सर. उद्या फायनल डान्स कॉम्पिटिशन आहे, तो कार्यक्रम होऊ दे, मग मीच लागते मागे या गोष्टीच्या.
तो विषय इथेच संपला. स्पर्धा अतिशय सुंदर पार पडल्या. शो मस्ट गो ऑन या धर्तीवर सगळे आपापल्या आनंदात होते. आणि उमाची अगदी जवळची मैत्रीण मिताली या वर्षीच्या स्पर्धेची रनर विनर ठरली होती. मिताली लहानपणापासूनच उमाची जिवलग मैत्रीण होती. रोज सोबत अभ्यास, डान्स क्लास, ट्युशन सगळं सोबतीनं करायच्या दोघी. उमा मितालीपेक्षा जास्त विचारी आणि हुशार होती. कधीकधी मितालीला हे सगळं खटकायचं. ती मनातून उमाचा द्वेष करायची. कुरघोडी करून स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपड करायची. पण प्रामाणिकपणे प्रयत्न करणारी उमाच नेहमी सरस ठरायची. यावेळी डान्स कॉम्पिटिशनमध्ये मला संधी द्या असं तिनं मॅडमना म्हटलं होतं. पण मॅडमना उमाशिवाय योग्य कॅन्डिडेट दुसरा दिसतच नव्हता. या सगळ्याचा परिपाक बिचाऱ्या निरागस उमेला भोगायला लागला होता. तिने आपल्या राकेश नावाच्या मित्राच्या मदतीने उमा जाण्याच्या अरुंद रस्त्यावर अगदी पातळ अशी प्लॅस्टिकची वायर बांधून ठेवली होती. उमा रात्रीची वेळ, खूप अंधार आणि एकाकी रस्ता, किर्र झाडी या सगळ्या वातावरणामुळं थोडीशी मनात देवाचा धावा करत वेगाने सायकल पळवत होती. तिला रस्त्यावर तिच्यासाठी रचलेल्या सापळ्याची काहीच कल्पना नव्हती. आणि तिची सायकल वायरला अडकून ती उंच उडाली आणि दरीत फेकली गेली. नशिबानं तरीही तिला साथ दिलीच, पण आपल्या मैत्रिणीचा कावा तिच्या लक्षात आल्यावर ती जखमांपेक्षा आणि अधुत्वापेक्षा विव्हळत होती. पोलिसांच्या समवेत हातकड्या घातलेली मिताली पाहून तिला खूप वाईट वाटलं. मिताली आणि तिचा मित्र राजेशने गुन्हा कबूल केला होता, पण उमाने त्यांना सोडून देण्याची विनंती पोलिसांना केली. सर, ती माझी जिवलग मैत्रीण आहे. ती चुकली असेल, पण मी पण तिच्या शिक्षेची अपेक्षा केली तर माझ्यात आणि तिच्यात काय फरक उरेल? क्षणिक मोहाला ती बळी पडली, तिला माफ करा, उमा म्हणाली. हा राकेश नक्कीच चुकलाय, पण माझ्या बाबांना कुणीतरी दरीत कोसळलंय, आपण त्यांना वरती काढू असं सांगत एक प्रकारे माझी मदतच केली. नाहीतर मी रात्रभर तिथंच पडले असते आणि जनावरांनी कदाचित माझा फडशा पाडला असता सर. माझी चौकशी करण्यासाठी, बाबांना मदत करण्यासाठी सतत हॉस्पिटलमध्ये होता. त्याला पश्चाताप झालेला आहेच.
मुळात हे वाईट प्रवृत्तीचं नाहीच सर. कोणीतरी सतत मागावर आहे, पटकन मदत करतंय हे आई बाबा अनेकदा म्हणलेत. जे झालं ते झालं. मला कुणालाही दोषी ठरवायचं नाही. उमेने आपला चेहरा दुसरीकडे वळवला. मिताली आणि राकेश डोळ्यातून अश्रूंचे पाट वाहत होते. मिताली आणि राजेशच्या डोळ्यातून अश्रूचे पाट वाहत होते, पण ते पुसायला सध्या तरी त्यांचे हात रिकामे नव्हते.